देव तारी त्याला कोण मारी बोट अपघातातून बचावलेल्या कुटुंबाची आपबीती पाहूया सविस्तर वृत्त अठरा डिसेंबरला मुंबई येथे दोन बोटीमध्ये भीषण अपघात झाला या बोटीतून यवतमाळ शहरातील एक कुटुंब प्रवास करीत होते अपघातात सुदैवाने यवतमाळ शहरातील कुटुंब बचावले मात्र त्यांच्या हृदयाला काही गोष्टी स्पर्श करून गेल्या दुःखदायक प्रसंगाचा पाढा वाचताना त्यांच्या चेहऱ्यावरचे हवा बऱ्याच गोष्टी सांगून जात होते यवतमाळ शहरातील अडकणे कुटुंबातील नऊ जणांनी मृत्यूचा थरार उघड्या डोळ्यांनी बघितला मृत्यूशी दोन हात केले आणि मृत्यूशी झुंज देत नऊ जणांनी आपला जीव वाचवला त्यानंतर हे कुटुंबासह यवतमाळात परतले शुभम अडकणे संगम अडकिने दिनेश अडकणे नंदा अडकणे काजल झाडे आणि तिचा चौदा महिन्याचा चिमुरडा शार्वित वैष्णवी साबळे वनमाला साबळे नैना सुरमडकर हे सर्वजण यवतमाळवरून मुंबई येथे आपल्या मुलीकडे गृहप्रवेश कार्यक्रमाकरिता गेले होते दरम्यान कार्यक्रम आटोपल्यानंतर नऊ जण बोटीने एलिफंटा लेणी पाहण्याकरिता निघाले काही क्षणातच अचानक नौदलाच्या स्पीड बोटीने नीलकमलला धडक दिल्याने बोट पलटून गेली दरम्यान या अपघातात चौदा जणांचा मृत्यू झाला होता मात्र अडकणे कुटुंबातील नऊ जणांनी अक्षरशः मृत्यूशी दोन हात करीत आपला जीव वाचवला सगळ्यात आधी तुम्हाला हे बोलायचं आहे की जे पण बोटवाले आहेत त्यांनी सगळ्यात आधी जॉकेट दिले पाहिजे जॉकेट मोस्ट इम्पॉर्टंट आहेत आणि लिमिटच्या बाहेर जी बी बोट आहे लिमिटच्या बाहेर भरले नाहीत पाहिजे कारण की मी एकच महिला नव्हती त्याच्यामध्ये अनेक महिला होते आणि माझ्याजवळ जी म्हणजे माझ्याजवळ जे होते आम्हाला ज्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत त्या हॉस्पिटल दहा महिन्याचं बाळ होतं आणि त्या दहा महिन्याच्या बाळासोबत त्याचे पप्पा होते पण आई वाढली होती त्याची वाहून गेली होती त्या पाण्यामध्ये त्यावेळेस मला बघून असं म्हणजे एवढं माझे हे झाले की पूर्ण होश उडून गेले कारण की तो दहा महिन्याचा बाळ एक म्हणजे तो दूध पिताच बच्चा होता एक आणि त्याच्यानंतर असे बाया कितीत वाहून गेले आणि माझ्या पायाखाली एक सात वर्षाचा सा मुलगा पडलेला होता त्या मुलाला बघू तर मला बापरे असं वाटलं की त्याला मी वरती काढले आणि म्हटलं बचाव बचाव आणि आम्ही आमस्त आवाज देत आहे पण कोणीच वाचवायला आलं नाही काही वेळ बोट वापस गेली दोन बोटा येऊन वापस गेल्या सगळ्यात आधी जॉकेट द्या आणि लोक काही जात नाही फिरायला लोकांना आयडिया नसते की जॉकेट घालायला पाहिजे आणि जॉकेट घातल्यानंतर असं असं होते म्हणून आणि माझ्या आईचं मंगळसूत्र होतं माझे दोन गोप होते आणि माझ्या भावाच्या हातामध्ये ब्रेसलेट पण होतो माझ्या हातामध्ये रिंग होती आणि माझ्या मोबाईलची आणि माझ्या भावाच्या मोबाईलची इ एम, एम आय पण आत्तापर्यंत खंडायची आहे मोबाईल एकांचे पण रिपेअर झाले नाहीत आणि यांनी चार दिवस हॉस्पिटलमध्ये होते पण कुणाकडून काही मदत भेटली नाही आमचे चार जण ऍडमिट होते मुंबईलाच होते पण कोणाकडून शासनाकडून काही मदत भेटली नाही एक रुपयाची पण त्यांनी माझं बाळ पाहून बी एक रुपया पण दिला नाही भेटली पाहिजे आम्हाला मनात मी जर सांगितलं माझ्या बाजूला बसून होती दोन व्यक्ती त्यांना सांगितलं मी का हा का पिक्चरची शूटिंग करून झाला का म्हणून बोर्डवाला तो असं म्हणत नाही तर तो बोर्ड एक येऊन आम्हाला भिडला तो भिडून गेला त्याच्यामध्ये दोन मिनटामध्ये पूर्ण पाणी घुसायला लागलं पूर्ण आता कसं करायचं बा जीव कसा वाचवायचा कसा, कसा पाहायचा तेवढ्यामध्ये आम्ही घाबरून गेलो पूर्ण माझ्या पायाखाली लाशा बायाच्या मी पाहून आमच्या घरच्या लाशा आहे का कुठच्या लाशा आहे ते बघून राहिलो मी त्याच्यामध्ये परेशान झालो मी कसं करायचं काय करायचं बा तर माझी मुलं म्हणून राहिले बचाव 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 मग मी म्हणून बचाव बचाव खूप चिलावून रालो कोणी आम्हाला सपोर्ट नाही के केला त्या बोट आल्या आमच्या आजूबाजू एक दोन बोट आल्या त्याही चालल्या गेल्या आम्हाला पाहून मग नंतर एक बोट आली त्यानं आमचा जीव वाचवला Subscribe now and press the bell icon. Never miss an update.